मैं ज़िंदगी भर सफ़र करना चाहता हूँ और मेरे सफ़र ने मुझे इंसान बना दिया. इसीलिए तो कहता हूँ, मंजिल मिलेंगी भटक कर ही सही, गुमराह तो वो है जो घर से निकले नहीं, जो घर से निकले नहीं. Hello friends, good morning. आज मी पहाटे लवकरच उठलो आहे आणि पौर्णिमेचा हा चंद्र पहाटे पाहायला भेटतोय आणि दिवसाची सुरुवातही खूप छान होती. आज मी जाणार आहे बाईक रायडिंगला. आजची bike riding ही long bike riding राहणार आहे आणि प्लॅन आहे, पाहूया कुठपर्यंत जातोय आपण. लास्ट डेस्टिनेशन आपलं कुठलं राहणार आहे कळेलच, म्हणून तुम्ही आज लवकर पहाटे 6:30लाच घर सोडले. चला जाऊया.
हॅलो फ्रेंड्स, मी पंकज सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनल pankaj onairवर. आज आम्ही निघालोय एका नवीन भटकंतीला. यावेळेस मी एकटा नाही, परत यावेळेस माझ्यासोबत दोन मेंबर ॲड झाले, माझे दोन्ही भाऊ गुनू आणि प्रकाश. आम्ही दोघं, आम्ही तिघं चाललोय. तर चला जाऊया. आता आम्ही आहोत मुंबई हायवेला, इगतपुरी मार्गाने जाणार आहे. मित्रांनो, आता आपण आलोय Bhandardara फाटा हा जातो, तर हा भंडारदऱ्याच्या दिशेने आपण जाऊया. आणि मध्येच आता आपण थोडं bike ride करत होतो, तर थोडं एनर्जी लूज झाली. त्यासाठी आता आपण काय करणार आहे, थोडी कॉफी बनवूया. मध्ये आम्हाला भरपूर असे दुकानं भेटले, पण असं म्हणा तितकं फ्रेश वाटलं नव्हतं. पण आपल्याकडे सामान आहेच, तर म्हटलो कॉफी करूया. चला, आपला सेटअप आहे तयार, तर चला बनवूया आपण कॉफी. आव. तर मित्रांनो, आता आपण कॉफीचा बेत केला आहे. कॉफी टाकली, थोडी साखर टाकली. आता चांगली त्याला उकळलं तर त्याच्यात दूध टाकूया आणि भन्नाट असं एक वातावरण तयार झाले. एक नंबर असं वातावरण भाई, याला म्हणतात कॉफी.
Klappa takten alla var, var. Bullfest, bullfest hela dagen. Vetemjöl från livets grottekvarn. Bullfest, bullfest.
मित्रांनो, अशा वातावरणात, अशा ठिकाणी आणि अशा बाईक रायडिंगच्या प्रवासामध्ये स्टारबक्सची कॉफी पण ह्या कॉफी पुढं फिकी पडती. काय करता अशा स्टारबक्सच्या कॉफीला? ह्या कॉफीची वेगळीच मजा आहे. चला कॉफीचा आपण आस्वाद घेऊया. मित्रांनो, प्रत्येकाने आपापले कॉफी मग आणले होते, पण आमच्या एका भाऊसाहेबांनी आणला नसल्यामुळं आता हा इंडियन जुगाड करावा लागतोय. चला मित्रांनो, कॉफी आपण पिऊ. चेअर्स.
Toppen utav toppen. Toppen utav toppen.
मित्रांनो, आज आम्ही वीकेंड स्पेशल bike riding होती. ट्रेकिंग आपल्या 2-3 हप्त्यांपासून चालू होते. आज म्हटलो थोडी बाईक रायडिंगवरती फोकस करू. मस्तपैकी बाईक रायडिंगचा एन्जॉय केला. bike riding करता करता आम्ही इगतपुरी मार्गे आलो भंडारदऱ्याला, अकोला तालुक्यामध्ये. भंडारदऱ्याचा हा पूर्ण तुम्हाला दिसत असेल धरण, त्याचं एकदम मस्तपैकी जलाशय दिसतंय. तर ह्या धरणाला नाव दिलेलं आहे क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलाशय. फ्रेंड्स, आता आपण मस्त इथं आलोय भंडारदऱ्याला. इथून असा आपल्याला वॉटरफॉल, छोटा मिनी वॉटरफॉल इथं दिसतोय आपल्याला वाहताना. इथं थोडा वेळ आपण sunset View चा आनंद घेऊ. अजून सूर्यास्त व्हायला वेळ आहे, तरी आपण इथं बसूया. आणि थोडं cooking सेटअप आणलेलं आहे आपण.
चला मित्रांनो, मस्तपैकी भंडारदऱ्याहून ह्या लोकेशनवरून आपण ही मॅगी खाऊ ह्या व्ह्यू सोबत.
भंडारदऱ्याची मॅगी खाऊ. मस्त आहे. गरम आहे बाबा.
बेस्ट. मित्रांनो, आपला आता हा व्ह्यू पाहतोय आपण भंडारदऱ्याचा. प्रवरा नदीच्या काठी बसलेला हा जलाशय, वॉटर डॅम, असा मस्त याचा व्ह्यू दिसतोय आपल्याला. आणि सनसेट होण्याची वेळ आली, पाहू शकतात किती सुंदर आणि भव्य असं जलाशय आपल्याला पाहायला भेटतंय भंडारदऱ्याचं. आजची bike riding ट्रिप आमची सक्सेसफुली झाली आहे हा सब व्ह्यू पाहिल्यावर. तर तुम्ही पण इथं व्हिजिट देऊ शकतात भंडारदऱ्याला, अकोला तालुक्यात आहे आणि मोस्ट पॉप्युलर Maharashtra तलं प्लेस आहे हे पण एक, तर चांगलं आहे. चला आपण पुढं पाहूया. चला मित्रांनो, आता आपण मस्त बोटची राईड करू भंडारदऱ्याचं, मस्त आपण राईड करू बोटिंगची. चला, कोणचे ह्या ना, कुठं सेंटरला बसायचं का? चला बसा आता आपल्या तिघांची जे प्रायव्हेट. मित्रांनो, मस्त आपण याचं दृश्याचा आनंद घेऊया. मस्त आपण boat ride करू भंडारदऱ्याचं हे असं दृश्य पाहू जलाशयामध्ये. आपण आज मस्तपैकी bike riding झाली, आता ही boat ride. चला मित्रांनो, मस्तपैकी आपण boat riding करू. भंडारदऱ्याची ही ट्रिप सक्सेसफुली होत आहे आपली. पहिले सकाळपासून आपण bike riding केली, आता मस्तपैकी boat ride. दाखवा नजारा. काय गुणवंतराव, कसं वाटतंय?
एकदम ढगात.
काय कसं वाटतंय?
बरं वाटतंय.
मस्तपैकी असं दृश्य आपल्याला पाहायला भेटतंय. आजचा दिवस एकदम मेमोरेबल राहिलाय. ग्रेट मेमरीज आहे आजच्या, लाईफ टाईम मेमरीज बनली आहे. भंडारदऱ्याच्या मध्ये boat ride करून मजा आली. सुंदर आणि असं जलाशय.
काय भावांनो, कसा वाटला आजचा एक्सपिरियन्स? आता आपण boat ride करतोय.
तसं बघायला गेलं तर आपला अनप्लॅन होता, अचानक ठरला आणि अचानक आपण भंडारदऱ्याला फिरालो, नाही तर आपले बाईक रायडिंगपर्यंत सीमित होता. तर तुला काय वाटतं बरं, तू बोल.
आजचा क्षण तसं पाहायला गेलं तर खूप सुंदर गेला आणि तसं पाहायला गेलं तर भेटत नाही तसा वेळ, पण भेटला असतो वेळ योगायोगाने आणि तुमच्यासोबतून चांगलं वाटलं. तुला कसं वाटलं?
एक नंबर असं संथ वाहणारं पाणी आणि नितळ असं निळशार पाणी दिसतंय, असं मस्त वाटतंय. आणि हे पूर्ण पॉप्युलर डेस्टिनेशन आहे Bhandardara waterfall, water dam sorry. आणि इथूनच आपल्याला आजूबाजूला सांदन व्हॅली आहे, रतनगड आहे, कळसुबाईचं शिखर आहे, जे हायेस्ट पीक माउंटन आहे Maharashtra तलं. ते त्या काळात पाहू आपण, ते पण करू, व्हिजिट देऊ आपण त्या प्लेसेसना पण. तोपर्यंत तुम्ही ह्या नजाऱ्यांसोबत बघा आणि तुम्ही रजा घेतो. चला, तिकीट संपलं, पैसा वसूल.
पैसा वसूल,
चला आता, चला चला आता मंडळी निघूया आपल्या, चला आता आपल्या परतीच्या प्रवासाला निघूया. चला मित्रांनो, आजचा ग्रेट एक्सपिरियन्स मी केलाय. चला आता परत भेटूया आपण एका नवीन प्रवासात. ग्रेट मुमेंट. चलो चला मित्रांनो, इथंच आपला हा प्रवास संपतोय. आजची bike riding अनप्लॅन्ड होती, काही आमचं ठरलेलं नव्हतं, पण इथपर्यंत आम्ही आलो इगतपुरी मार्गे भंडारदऱ्यापर्यंत. तर आणि इथं येऊन आम्ही boat ride पण केली, ती पण एक ग्रेट एक्सपिरियन्स राहिला आहे. भंडारदऱ्याच्या वॉटर डॅमला आपण इथंच रजा देऊया या अशा सुंदरशा sunset View पॉईंटसोबत, आणि परत एकदा भेटूया एका नवीन प्रवासात. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर हा आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांसोबत पण शेअर करा आणि मला इंस्टाग्रामवर फॉलो करून घ्या बिहाइंड the सीनसाठी. चला मित्रांनो, भेटूया. Take care, bye bye. आणि अजून एक मित्रांनो, भंडारदऱ्यापर्यंत आलो आहे म्हणजे इथून आपल्याला पुढच्या येणाऱ्या काळात नवीन प्लॅन असणार आहे. सांदन व्हॅली, रतनगड हे आपल्याला दोन स्पॉट आपल्याला व्हिजिट करायचे. तर स्टे स्टोन राहा. इथून आता फक्त आता आपण भंडारदऱ्याचा डॅम केलेला आहे, पण आता इथून पुढं आपण 2-3 आपल्याला स्पॉट इथले करायचे. तर भेटूया परत एकदा. Take care, bye bye, stay tuned.
खुदा हाफिज.